दाखवताना आम्ही मुसलमानाच्या विरोधात, दाखवताना आम्ही ख्रिश्चनांच्या विरोधात, दाखवताना आम्ही आरक्षणाच्या विरोधात. मुंह में राम बगल में छुरी असं म्हणतात. त्या पद्धतीने यांचं जे वसुलीचं राज्य, मतदार बॉन्ड जो आहे तो सगळ्यात चांगला नमुना इथला असणारा वसुलीचा, हे लक्षात घ्या. ईडी पाठवली, इन्क्वायरी नसेल तर बॉन्ड विकत घे. जेलमधनं सुटायचं असेल तर बॉन्ड विकत घे. बेल पाहिजे असेल तर बॉन्ड विकत घे आणि ते आमच्या पैशामध्ये टाका. हे वसुलीचं राज्य. मी त्या सगळ्या हिंदू संघटनांना विचारतो, हे जे सतरा लाख कुटुंब भारताचं नागरिकत्व दोन हजार चौदा पासून ते चार महिन्यापूर्वी प्रश्न विचारण्याच्या आतमध्ये सोडून गेले, त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही वसुली करत होतात का? ते वसुली देणार नाहीत आणि म्हणून आपली असणारी इज्जत मातीमध्ये मिळेल या भीतीने त्यांनी नागरिकत्व सोडले, अशी परिस्थिती आहे का? मित्रो, पंतप्रधानाचं कार्यालय हे मानवतेचं कार्यालय, त्याचं पंतप्रधानाचं कार्यालय हे मानवतेचं कार्यालय असलं पाहिजे. पण हे मानवतेचं कार्यालय नाही राहता हे वसुलीचं कार्यालय झाले, हे आपण असताना लक्षात. हे वसुलीचं कार्यालय झाले अशी असणारी परिस्थिती आहे. मी इथल्या असणाऱ्या व्यापाऱ्यांना सांगतो, राजकारण्यावरती धाडी टाकून झाल्या, कारखानदारावरती झाडे धाडी टाकून झाल्या, आता तुमची पाळी आहे, एवढं लक्षात. आता तुमची पाळी आहे. शिक्षण संस्थेचे महर्षी आहेत त्यांची पाळी आहे. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्यांचे उद्योग आहेत त्यांची पाळी आहे, हे आपण लक्षात घ्या. तुमच्यावरती धाडी पडणार आहे हे लक्षात घ्या. त्या का हे सरकार कंगाल सरकार आहे असं वर्ल्ड बँक म्हणतं.